या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर येथील एन सी सी गट मुख्यालय यांच्यामार्फत प्रतिवर्षाप्रमाणे चोवीस ते सत्तावीस नोव्हेंबर या कालावधीत विशाळगड ते पन्हाळा या ऐतिहासिक मार्गावरती छत्रपती शिवाजी महाराज पदभ्रमंती मोहीम राबवण्यात येणार असल्याची माहिती ब्रिगेडियर आर के पैठणकर यांनी दिली. या मोहिमेत बारा राज्यातील एन सी सीचे विद्यार्थी सहभागी होणार असून त्यांच्या चार तुकड्या असणार आहेत. त्यातील एक तुकडी मुलींची तर तीन तुकड्या मुलांच्या राहणार आहेत. प्रत्येक तुकडीत दोनशे साठ विद्यार्थी सहभागी असणार आहेत. या मोहिमेचा कालावधी सात दिवसांचा राहणार असून सहभागी विद्यार्थ्यांना इतिहासापासून प्रेरणा मिळावी, तो कालखंड अनुभवता यावा, राष्ट्रप्रेम जागृत व्हावं, तत्कालीन कालखंडात सैन्यदलाला कोणकोणत्या अडचणी आल्या याची माहिती एन सी सीच्या विद्यार्थ्यांना व्हावी या उद्देशाने ही मोहीम आखण्यात आली आहे. या मोहिमेला अतिरिक्त महासंचालक, महाराष्ट्र संचालनालय, राष्ट्रीय कॅडेट कोर अर्थात एन सी सी अर्थात A D G major general Vivek Tyagi तर मुलींच्या तुकडीला खासदार शाहू महाराज छत्रपती हे हिरवा झेंडा दाखवणार आहेत. चार दिवस चालणाऱ्या या मोहिमेमुळं राज्यातील विविध सहभागी एन सी सी विद्यार्थ्यांना महाराष्ट्राची संस्कृती तसेच ऐतिहासिक कालखंडाची ओळख निर्माण होण्यास निश्चित मदत होईल असा विश्वास पैठणकर यांनी व्यक्त केला. यावेळी colonel Anup Ramachandran, lieutenant colonel Dhanaji Desai आदी उपस्थित होते.